जगातली सर्वात प्रतिष्ठित अशी ऑलिम्पिक स्पर्धा अवघ्या एक दिवसावर येऊन ठेपली आहे. Cricket वर्ल्ड कप फीवर संपलं, विम्बल्डन संपलं, फुटबॉलचा Copa America, Euro Cup fever सुद्धा संपलं आणि आता जगभरात ऑलिम्पिक फीवर सुरू झालाय. सर्वांनाच माहित आहे की टोकियो ऑलिम्पिकमध्ये भारताने 7 मेडल्स जिंकून आजपर्यंतची सर्वात बेस्ट कामगिरी करून दाखवली होती. त्यातच एशियन गेम्स, कॉमनवेल्थ गेम्समध्ये भारताने आपला डंका वाजवला होता. त्यामुळे यंदा भारताच्या स्टार ॲथलीट्सकडून बरीच अपेक्षा आहे. भारत असा ऑलिम्पिकमधला डेकोरेटेड देश राहिला नाही, पण भारताने विविध क्रीडा स्पर्धांमध्ये केलेला पराक्रम आजही जगाच्या लक्षात आहे. आज या व्हिडिओच्या माध्यमातून भारताचा एकंदर ऑलिम्पिक प्रवास जाणून घेऊयात. नमस्कार, मी सागर जाधव आणि तुम्ही पाहताय Gajawaja. ऑलिम्पिक स्पर्धेला 1896 साली अथेन्समध्ये सुरुवात झाली. या पहिल्या स्पर्धेत केवळ 14 देशांनीच भाग घेतला होता. भारत त्यावेळी ब्रिटिशांच्या अधिपत्याखाली असल्यामुळे भारताकडून अनेक ब्रिटिश खेळाडू खेळायचे. त्यामुळेच त्याच्या पुढील 1900 सालच्या पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेत 26 देशांमध्ये भारत देखील होता. आणि महत्त्वाचं म्हणजे या स्पर्धेत भारताने आपलं पहिलं मेडल जिंकलं. Track and field athlete Norman Pritchard यांनी 200 मीटर हर्डल्स आणि 200 मीटरमध्ये भारताला 2 सिल्वर मेडल जिंकून दिले. इथेच भारताच्या मेडल्सचा नारळ फुटला. यानंतर पुढचं मेडल जिंकायला भारताला 28 वर्ष वाट पाहावी लागली. त्याकाळी हॉकीमध्ये सर्वात डॉमिनंट असलेल्या भारताने 1928च्या ॲम्स्टरडॅम ऑलिम्पिकमध्ये पहिलं सोनं जिंकलं, म्हणजे पहिलं गोल्ड मेडल. भारताचा हॉकीमधला हा सोनेरी प्रवास 1956 पर्यंत सुरूच राहिला. Major Dhyan Chand, Leslie Claudius, Udham Singh, Richard James, Ranganathan Francis अशा दिग्गज हॉकीपटूंनी भारताला सलग 6 गोल्ड मेडल मिळवून दिले. मुळात 1928 पासून भारत विविध स्पर्धांमध्ये आपले ॲथलीट्स पाठवतच होता, मात्र हॉकी वगळता कशातच यश आलं नाही. पण 1952ला मराठमोळ्या पठ्ठ्याने अशी ऐतिहासिक कामगिरी करून दाखवली जी भारताच्या इतिहासात सुवर्णाक्षरांनी लिहिली गेली. 1952च्या हेलसिंकी ऑलिम्पिकमध्ये भारताचे कुस्तीपटू खाशाबा जाधव यांनी 57 किलो मेन्स फ्रीस्टाईल प्रकारात भारताला स्वातंत्र्यानंतरचं आपलं पहिलं वैयक्तिक ऑलिम्पिक मेडल जिंकून दिलं. स्पर्धेत जर त्यांची फसवणूक झाली नसती तर त्यांचा निशाणा गोल्डवरच होता. भारताने सिद्ध करून दाखवलं की हॉकी वगळता असेही खेळ आहेत ज्यामध्ये आपण मेडल आणू शकतो. स्वातंत्र्यानंतर पहिल्यांदाच भारताचा ॲथलीट मिल्खा सिंग यांच्या रूपात ॲथलेटिक्समध्ये फायनलपर्यंत पोहोचला होता. 1960च्या रोम ऑलिम्पिकमध्ये मात्र त्यांना चौथ्या स्थानावर समाधान मानावं लागलं. याच ऑलिम्पिक स्पर्धेत भारताचं हॉकीमधलं सुवर्णरथ थांबलं होतं आणि पहिल्यांदाच भारत सिल्वर मेडल जिंकला. यानंतर पुन्हा 1964च्या टोकियो ऑलिम्पिकमध्ये भारताने गोल्ड जिंकला. त्यानंतर 1968च्या मेक्सिको ऑलिम्पिक आणि 1972च्या म्युनिक ऑलिम्पिकमध्ये भारत हॉकीमध्ये गोल्ड आणि सिल्वरपासून घसरत ब्रॉन्झ मेडलवर पोहोचला. 1976 दरम्यान भारतात आणीबाणी सुरू होती. त्यातच भारताने केवळ 20 जणांना स्पर्धेत पाठवलं, त्यामुळे भारताला एकही मेडल जिंकता आला नाही. मात्र 1980ला हॉकी टीमने पुन्हा एकदा गोल्डवर झेप घेतली. आतापर्यंतच्या ऑलिम्पिक इतिहासात हॉकीमध्ये 8 गोल्ड जिंकणारा भारत पहिला संघ ठरला आणि हा रेकॉर्ड आजही कायम आहे. यानंतर 1984, 1988 आणि 1992च्या ऑलिम्पिकमध्ये भारतासाठी मेडलचं दुष्काळच राहिला. 84च्या ऑलिम्पिक स्पर्धेत PT Usha 400 metre फायनलमध्ये अवघ्या 1 मायक्रो सेकंदने मागे राहिल्या, अवघ्या 1 मायक्रो सेकंदने. नाहीतर भारताला आपल्या ॲथलेटिक्समधलं पहिलं वैयक्तिक मेडल नक्कीच मिळालं असतं.
भारताचा हा दुष्काळ संपवला टेनिसपटू लिएंडर पेसने. 1996 सालच्या अटलांटा ऑलिम्पिकमध्ये पेसने ब्रॉन्झ मेडल जिंकून भारताची मेडल जिंकण्याची उमेद जागवली. यानंतर 2000 साली सिडनी ऑलिम्पिकमध्ये भारताच्या धाकड कर्णम मल्लेश्वरीने वेटलिफ्टिंगमध्ये ब्रॉन्झ जिंकून इतिहासच रचला आणि ऑलिम्पिक स्पर्धेत मेडल जिंकणारी पहिली भारतीय महिला ठरली. 2004च्या अथेन्स ऑलिम्पिकमध्ये राज्यवर्धन सिंग राठोड यांनी शूटिंगच्या मेन्स डबल ट्रॅप प्रकारात सिल्वर मेडल पटकावलं. शूटिंगमधलं हे भारताचं पहिलंच मेडल ठरलं. याशिवाय 44 वर्षांनी भारताने सिल्वर मेडलवर आपला शिक्का मारला होता. 2008ची बीजिंग ऑलिम्पिक स्पर्धा तर अविस्मरणीय ठरली, कारण भारताने स्वातंत्र्यानंतर आपलं पहिलं वहिलं वैयक्तिक सुवर्णपदक जिंकलं. शूटिंगमधल्या 10 मीटर एअर रायफल प्रकारात अभिनव बिंद्रांचा निशाणा गोल्डवर लागला. यावेळी भारतात एकच उत्साह पाहायला मिळाला होता. सर्व स्तरातून अभिनव बिंद्रा यांचं कौतुक करण्यात आलं. या स्पर्धेत बॉक्सिंगमध्ये विजेंद्र सिंगने ब्रॉन्झ पटकावलं, तर रेसलर सुशील कुमारने ब्रॉन्झ मेडल जिंकलं. खाशाबा जाधव यांच्या 1952च्या ब्रॉन्झ मेडलनंतर तब्बल 56 वर्षांनी भारताला रेसलिंगमध्ये पदक मिळालं. बीजिंग ऑलिम्पिक स्पर्धा निर्णायक ठरली, कारण इथेच देशवासियांच्या आशा पल्लवी झाल्या. भारत ऑलिम्पिक स्पर्धेत इतिहास घडवू शकतो हे सर्वांनाच वाटू लागलं. यानंतर आली 2012ची लंडन ऑलिम्पिक स्पर्धा. आजपर्यंत भारताने एकाही ऑलिम्पिक स्पर्धेत 3 पेक्षा जास्त मेडल्स मिळवले नव्हते. मात्र या स्पर्धेत भारताने 6 मेडल्स खिशात घालून नवा इतिहास लिहिला. शूटिंगमध्ये विजय कुमार यांनी सिल्वर, तर गगन नारंग यांनी ब्रॉन्झ. बॅडमिंटनमध्ये सायना नेहवालने ब्रॉन्झ, बॉक्सिंगमध्ये मेरी कॉमने ब्रॉन्झ आणि रेसलिंगमध्ये सुशील कुमारने सिल्वर तर योगेश्वर दत्तने ब्रॉन्झ पदक जिंकला. सुशील कुमारने सलग 2 ऑलिम्पिक्समध्ये पदक जिंकलं आणि खाशाबा पॅटर्न पुन्हा भारतात आणला. 2016च्या रिओ ऑलिम्पिकमध्ये भारताने आजपर्यंतचा सर्वात मोठा चमू पाठवला होता. मात्र यावेळी निराशाच पदरी पडली. भारताला केवळ 2 पदकांवरच समाधान मानावं लागलं. एक म्हणजे साक्षी मलिकचं ब्रॉन्झ, तर दुसरं म्हणजे PV सिंधूचं सिल्वर. यावेळी सिंधूला इतिहास घडवण्याची आणि भारताची ऑलिम्पिकमधली सुवर्णकन्या होण्याची पुरेपूर संधी होती. मात्र अंतिम स्पर्धेत तिसऱ्या सेटमध्ये तिला पराभव पत्करावा लागला आणि भारताला सिल्वर मेडल मिळालं. मेडल जरी मिळालं तरी गोल्डला जास्त मान असतो. त्यामुळे यातूनच शिकून 2020च्या टोकियो ऑलिम्पिक स्पर्धेत भारताने 124 ॲथलीट्स पाठवले. आजपर्यंत एवढी मोठी टीम इतिहासात ऑलिम्पिकमध्ये भारताने कधीही पाठवली नव्हती. भारत टोकियोला गेला आणि अजरामर होऊन पुन्हा मायभूमीत आला. या स्पर्धेत भारताने एकूण 7 मेडल्स जिंकले. जे आजपर्यंत घडलं नव्हतं ते टोकियोमध्ये घडलं. 2016मध्ये मेडल जिंकल्यावर पुन्हा एकदा PV सिंधूने मेडल जिंकण्याची किमया केली. यावेळी तिने ब्रॉन्झ मेडल मिळवलं. हॉकीमध्ये कमबॅक करत 1980 नंतर भारताने ऑलिम्पिकमध्ये मेडल जिंकलं आणि यावेळी भारताने ब्रॉन्झवर मोहर उमटवली. लवलीना बोरगोहेनने बॉक्सिंगमध्ये तर बजरंग पुनियाने रेसलिंगमध्ये ब्रॉन्झ मेडल मिळवलं. सिल्वरवर रेसलिंगमध्ये रवी दहियाने आपलं नाव कोरलं, तर सायकोम मीराबाई चानूने वेटलिफ्टिंगमध्ये सिल्वर भारताच्या पदरी पाडलं. 2021 साली एकाच व्यक्तीची सर्वात जास्त चर्चा झाली, तो म्हणजे नीरज चोप्रा. 124 वर्षानंतर भारताला ॲथलेटिक्समध्ये मेडलसोबतच गोल्ड मेडल जिंकून देण्याचा भीम पराक्रम नीरजने करून दाखवला. जॅव्हलिन थ्रो सारख्या प्रकारात मेडल मिळवणं साधी गोष्ट नाही, पण हे नीरजने साध्य केलं आणि पोडियमवर आपलं राष्ट्रगीत वाजलं, ज्यामुळे 140 कोटी भारतीयांचा ऊर अभिमानाने भरून आलं. मिल्खा सिंग यांचं स्वप्न होतं. ते एकदा म्हणाले होते की मरण्यापूर्वी एकदा तरी मला ॲथलेटिक्समध्ये भारतासाठी कोणीतरी गोल्ड मेडल जिंकलेलं पाहायचं आहे. दुर्दैवाने त्यांचं 18 जून 2021ला निधन झालं आणि जवळपास 1.5 महिन्यानंतर 8 ऑगस्टला नीरजने गोल्डवर आपला भाला फेकला.
हे मेडल नीरजने मिल्खा सिंग यांना समर्पित केलं. असा होता भारताचा आजपर्यंतचा ऑलिम्पिकचा प्रवास. आता पॅरिस ऑलिम्पिक 26 जुलैपासून सुरू होणार आहे. त्यातच भारताचे स्टार ॲथलीट्स पुन्हा एकदा इतिहास घडवायला सज्ज झाले आहेत. भारताची 117 जणांची टीम पॅरिसला रवाना झाली आहे. आता पोडियमवर किती वेळा आपलं राष्ट्रगीत वाजणार आणि भारत मेडलचं डबल डिजिट करणार का, याची सर्वांना उत्सुकता आहे. भारताच्या क्रीडा इतिहासातील अशीच नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी Gajawajaला लाईक, शेअर, फॉलो आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.